बहुत हसीं है दोस्तों ये ज़िंदगी, बहुत हसीं है दोस्तों ये ज़िंदगी, हर रात एक जैसा अंधेरा नहीं देती, हर एक दिन, हर एक दिन रोज जैसा उजाला नहीं देता. तो क्या कहना चाहता है हा रंधे भैया? चला तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगतोय की ह्या शेळीपालनामध्ये उतार चढाव उतार चढाव चालूच असतात. असेच मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की दादा, सचिन सरांची व्हिडिओ येत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय नाही. तर बघा मित्रांनो, सचिन सरांना काहीतरी अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळे सध्या त्यांचा फार्म बंद पडला आहे. आता हा कंटिन्यू बंद असणार आहे किंवा मग पुढं चालून ते चालू करणार, हे सगळं काही त्यांच्या चॅनलवर येईल. पण बंद का पडला, काय झालं नेमकं 2 महिन्यात, की 2च महिन्यात त्यांचा फार्म बंद पडला आणि बऱ्याचशा नवीन लोकांसोबत हेच होतं. तर तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे, कारण तुम्ही त्यांचे बरेचसे व्हिडिओ बघितले असेल. खूप चांगलं चालू होतं त्यांचं शेळीपालन, नंबर 1 चालू होतं. प्रत्येक नवीन शेळीपालकांनी त्यांच्यासारखं शेळीपालन चालू करावं असं सुद्धा मला वाटत होतं. तर मग का बाबा असं झालं की त्यांचं शेळीपालनच बंद पडलं? काय नेमकं कारण असं झालं की त्यांचं शेळीपालन बंद पडलं? बघा मित्रांनो, काही गोष्टी असतात ज्या की माणूस सांगू शकत नाही किंवा मग काही काही गोष्टी अशा असतात ज्या की बोलू शकत नाही. आणि बरेचसे प्रॉब्लेम ह्या शेळीपालनात म्हणा किंवा मग प्रत्येक जीवनात या येणाऱ्या प्रॉब्लेमला सामोरे जावंच लागतं आपल्याला. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला वेगवेगळ्या अडचणी ह्या येतच असतात. तर मग आपण त्या अडचणींना नक्कीच सामोरे गेलं पाहिजे. तर बघा मित्रांनो, असाच एक प्रॉब्लेम झाला आपल्या सचिन सरांसोबत. ते म्हणजे काय की ते आहे स्वतः एक टीचर आणि त्यांनी सगळ्यात मेन म्हणजे धंदा सुरू केला तो पार्टनरशिपमध्ये. पार्टनरशिप तर खूप चांगली होती त्यांच्यावाली, पहिल्यापासून चालत आलेली आहे. परंतु शेळीपालन हा धंदा मुळातच पार्टनरशिपचा नाही. का? कारण त्याला दोन्ही लोक करणारे लागतात. आता त्यांच्यासोबत अजून एक सर होते, त्यांचं नाव मला आठवत नाही आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की ते सरसुद्धा काहीतरी कंपनीच्या कामात असतात, बाहेर गावी फिरत असतात आणि त्याच्यातच एक 10 ते 15 दिवस सचिन सर पडले आजारी. आता आजारी पडल्यामुळं त्यांनी एक माणूस कामाला ठेवला होता. 3 शेळ्यांसाठी त्यांना 3-4 हजार रुपये महिन्याला द्यावं लागत होते. तो एक वेगळा विषय. त्याच्यानंतर तो माणूससुद्धा नीट राखणदारी करत नव्हता आणि त्याच्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम त्यांना झाले दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना. तर त्याच्यामुळं मग त्यांनी काय केलं की असा निर्णय घेतला की बाबा शेळ्या आता विकायच्या. आता त्याच्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम त्यांना असे झाले की बाबा त्यांनी नवीन माणूस ठेवण्याचा प्रयत्न केला, त्याला ठेवलं, त्यांना दुसऱ्याच दिवशी काहीतरी चोरून तो पळून गेला. तर असे प्रॉब्लेम झाले बघा. आणि कसं असतं, या धंद्यात सपोर्ट नसला ना काही होऊ शकत नाही. आणि सुरुवातीच्या काळात ऑटोमायझेशन काही आपण करू शकत नाही, कारण खर्च तो परवडायसारखा नसतो. आणि सगळ्याच गोष्टी असतात बघा, प्रत्येक गोष्ट आपण नुसतं बोलून बी जमत नाही की बाबा असं होत नसतं, तसं होत नसतं, पण तसं झालं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता त्यांचे कसं असतं, दोन्ही माणसं कामाचे असल्यामुळे म्हणजे काय मोठाल्या कंपन्यांमध्ये कामं करतात किंवा मग मोठमोठाले त्यांचे कंट्रॅक्ट असतात किंवा काय असेल ते त्यांनाच माहिती. तर त्या हिशेबाने त्यांचं ते शेळीपालन आता बंद पडलेलं आहे. आणि शेळीपालन करणे म्हणजे हे काय खूप अवघड काम नाही आहे मित्रांनो, पण खूप जास्त सोपं काम बी नाही आहे. बरेच लोक म्हणतात की शेळीपालन भल्या भल्यांना जमत नाही. तशीच ही गोष्ट आहे की बाबा <coughs> कधी कधी माणूस सपोर्ट नसला ना, माणूस वैतागतो या धंद्यामध्ये. आणि तशीच गोष्ट सचिन सरांसोबत झाली. काय विषय आहे, त्यांच्यासोबतचे जे होते त्यांचा त्यांना व्यवस्थित सपोर्ट भेटत नव्हता कदाचित, आणि ते स्वतःही आजारी पडले, त्याच्यामुळे त्या शेळ्या खराब झाल्या. त्याच्यानंतर त्यांचे पिल्लं होते, काही पिल्लं, 3 पिल्लं होते, त्याच्यातले एक पिल्लू तर ते 2-4 दिवस बाहेरगावी गेले तर ते एक पिल्लू मेलं. त्याच्यानंतर आता ते पुन्हा 15 दिवस आजारी पडले, त्यांना उठायलासुद्धा जमत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ काढायचं तर दूरच, त्याच्यामुळं त्यांनी त्या शेळ्या विकल्या. आपल्याकडून नेलेला सिम्बा बोकडसुद्धा त्यांनी विकला, 2 शेळ्या पण विकल्या, त्यांचे पिल्लं पण विकले. आता ते एक्स अमाऊंटमध्ये त्यांनी विकलेले आहेत, ते अमाऊंट आणि एक्झॅक्ट काय झालं होतं हे तुम्हाला त्यांच्या चॅनलवर येत्या काळात बघायला मिळेल. पण सध्या त्यांना खूप सारे प्रॉब्लेम त्या शेळीपालनात होत होते, त्याच्यामुळं सध्या तरी ते बंद पडलं. येत्या काळामध्ये ते पुण्यांदा चालू करणार आहे, पण त्याला आता थोडासा वेळ लागणार आहे. तर ते तुम्हाला त्यांच्या चॅनलवर बघायला मिळेलच. असं नाही की त्यांचं शेळीपालन पूर्णपणे बंद पडलं, पण विषय असा आहे की सध्या तरी त्यांनी ते बंद केलेलं आहे. आता ते पुढं कधी चालू करणार हे तुम्हाला त्यांच्या चॅनलवर बघायला मिळेल. तर त्यांनाच तुम्ही चॅनलवर जाऊन कमेंट करू शकता. बाकी काही तुमचे बी काही अडचणी असतील किंवा मग त्यांच्या संदर्भात काही बोलायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून ते सुद्धा कमेंट वाचतील आणि समजेल आपल्याला नेमका काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते. पण एक मोठा मोठा मुद्दा म्हणजे 1.5 महिन्यात शेळीपालन बंद करण्याचा हाच मुद्दा होता. आता तुम्हाला सांगतो मी, तुमचं बंद पडू नये म्हणून काय करायचं. बघा मित्रांनो, नवीन शेळीपालन चालू करताय तर मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की तुम्हाला सगळं सोडून कमीत कमी 2 वर्ष तुम्हाला याच्यात फुल फोकस द्यावा लागतो, जो की सचिन सरांना नाही जमलं कामाच्या व्यापामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पार्टनरशिपचा हा धंदा नाही, कारण तुम्ही गण मन लावून करशाल पण तुमचा पार्टनर तेवढ्याच कुवतीनं ते काम करल का नाही करल याच्यात काही सांगता येत नाही. तर तेवढं बघूनच करा नक्कीच. आणि बाकीच्या गोष्टी बी असतात ज्या की माणसाने बघायच्या असतात. काही गोष्टी ज्या असतात ते माणूस बोलू शकत नाही, अशा गोष्टीसुद्धा असतात. त्याच्यानंतर जर सपोर्ट नसेल तर तुम्ही हे करू नये. त्याच्यानंतर तुम्ही जर चांगल्या एखाद्या नोकरीवर असाल किंवा काय असेल तर ती गोष्ट तुमची चालू द्या व्यवस्थित. उगाच मग फक्त करायचं म्हणून करायचं असं करू नका. तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे मी, शेळीपालन जर करायचं तर तुमच्याकडं कमीत कमी 2-3 वर्ष तुमचं घर आरामशीर चालेल त्या हिशोबानंच चालू करायचं आहे, जेणेकरून उद्याच्याला तुम्हाला 2 ते 3 वर्ष जर शेळीपालनात फुल फोकस द्यायचा असला, जसं की आपण एखादं कॉलेज जॉईन करताना करतो की 3 वर्षापर्यंत मला कॉलेज करायचं आहे आणि त्याच्यानंतर मला एखादी नोकरी भेटणार आहे, तसं हे शेळीपालन आहे. 3 वर्ष विदाऊट प्रॉफिट तुम्ही हा धंदा करायचा आहे. त्याच्यानंतर 100% तुम्हाला एक नोकरीगत हा व्यवसाय पैसा देतो किंवा हे शेळीपालन पैसा देतं, पण 3 वर्ष तरी कमीत कमी तुम्हाला टिकावं लागतं. आणि सुरुवात कधी बी शून्यातून करायची, जसं की सचिन सरांची एकदम बेस्ट झाली होती. पण विषय असा झाला त्यांच्यात तर भरपूर म्हणजे असं होतकरूपणा होता, पण तोच होतकरूपणा त्यांच्या पार्टनरमध्ये नव्हता किंवा बाकीच्या गोष्टी त्या जुळून आल्या नाही, तर त्या गोष्टी अशा घडल्या बघा आणि ते शेळीपालन बंद पडलं. तर काही प्रॉब्लेम्स असतात, काही विषय असतात जे की तुम्हाला येत्या काळात त्यांच्या चॅनलवर बघायला मिळेल. पण तुम्हाला बी जर आता चालू करायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्ही बघून घेतल्या तर बेस्टच राहील. बाकी शेळीपालन आपलं मस्त चालू आहे मित्रांनो, पण हा मुद्दा मला महत्त्वाचा वाटला म्हणून मी ह्या मुद्द्याकडं हात घातला. असू द्या मित्रांनो, अजून काय असेल तर ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पुढं सांगतोच. आणखी एक मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपलं मन नसतं पण आपण काहीतरी चालू करतो किंवा प्री प्लॅनिंगनं आपण चालू करत नाही किंवा आपल्याला काही गोष्टी असतात त्या माहिती नसतात. आता सचिन सरांना माहिती होतं, सगळं होतं, तरीही त्यांनी पार्टनरशिपमध्ये केलं, पण स्वतःची जागा नसल्यामुळे. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याच्या अडचणी असतात ना, ठेवायची जागा आली. आता सचिन सरांनी आणि त्यांच्या पार्टनरनी ज्या जागेवर चालू केलं होतं त्या जागेवर तुम्हाला सांगतो मी, विषय असा झाला की बाबा जो माणूस होता त्याला ती जागा विकायची ठरली, तर त्यांनी ते प्लॉट खाली करायला सांगितलं, त्याच्यामुळं ते सगळंच बांधळलं आणि ते शेळीपालन हे बंद पडलं. आता बघा, काही गोष्टी अशा असतात ज्या आपण बोलू नये. आणखीनही काही गोष्टी त्या व्यवसायामध्ये झाल्या असेल त्या तुम्हाला त्यांच्या चॅनलवर बघायला मिळतील. मी बोलणं हे चुकीचं आहे, त्याच्यामुळं मी एक मोठा मोठा अंदाज दिला की त्यांचं शेळीपालन आता सध्या तरी बंद पडलेलं आहे. येत्या काळात ते पुन्हा नव्याने भरभराटीने तेलामध्ये वात लावतील आणि पुन्हा पेटून उठतील. पण सध्या तरी 3-3 वेळा कमेंट तर येऊच नाही की बाबा काय झालं सचिन सरांचं, काय झालं काय नाही झालं, तर ते बंद पडलेलं आहे सध्या तरी. त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ 100% कंटिन्यू चालत राहतील, पण सध्या ते आजारी असल्यामुळे त्यांचे व्हिडिओ हे बंद आहेत. पण हे त्यांचे व्हिडिओ शेळीपालनावरती हे चालूच राहणार आहेत. चला तर मग, बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आपली 2025ची शेळीपालन आपण जो बॅच सपोर्ट देतो तो व्हॉट्सअप ग्रुप बॅच चालू झालेली आहे. पहिली बॅचमध्ये 250 लोक होते, ती आता डिसेंबरमध्ये समाप्त होईल आणि 2025ची 1 जानेवारी ते 31 डिसेंबर अशी बॅच नवीन पुण्याने सुरू होत आहे. फीज आहे फक्त 500 रुपये. जर कोणाला खरंच ॲड व्हायचं असेल तर माझा नंबर दिलेला आहे, नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. 8766931408.
8766931408 ह्या नंबरवर नक्कीच कॉल करा. जर कोणाला बॅक सपोर्ट म्हणजेच काय शेळीपालनाची माहिती, त्याच्यानंतर काही औषध उपचार लागले ते औषध उपचार आणि बॅक सपोर्ट म्हणजे तुमचं शेळीपालन चालू झाल्यानंतर काही प्रॉब्लेम आला की बाबा शेळीला काय होतं आहे काय नाही होते, तर त्या हिशोबानं मी तुम्हाला ट्रीटमेंट सांगत चालेल त्या ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर. कारण प्रत्येकाला मला कंटिन्यू फोन उचलून तर रिप्लाय देणं होत नाही, तर मी व्हॉट्सअप ग्रुपवरच रिप्लाय करत असतो. तर त्या हिशोबानं तुम्ही जर कोणी इच्छुक असाल तर नक्कीच कॉल करा. आणि जर कोणाला वर पैशाचा प्रॉब्लेम असेल काय असेल तर तुम्ही कमेंट करत चला. कमेंट आली म्हणजे कमेंटला रिप्लाय तर मी देणारच आहे. Bye bye, love you all. चला तर आता हा सकाळचा टाईम आहे, शेळ्या मस्तपैकी चरत आहेत.